कांद्याची निर्यात बंदी हटवल्याने फडणवीसांनी केंद्राचे आभार मानलेले आहेत. महत्त्वाची अपडेट आणि kanda niryat bandi उठवल्याचा शेतकऱ्यांना फायदा होणार असं वक्तव्य सुद्धा फडणवीस यांनी केलंय. कांदा उत्पादकांचा प्रश्न आम्ही केंद्रात मांडला असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. तर केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे आणि विरोधकांचा नेहमीच राजकारण करण्याचा प्रयत्न होता असं सुद्धा वक्तव्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. आणि निर्यात बंदी आज सकाळी उठवण्यात आली आणि त्यामुळे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्राचे आभार मानले. ही kanda niryat bandi उठवली त्यामुळे शेतकऱ्यांना फायदा होणार असं वक्तव्य सुद्धा फडणवीस यांनी केलंय. तर कांदा उत्पादकांचा प्रश्न आम्ही केंद्रात मांडला आणि केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलंय.
एकीकडे देशामध्ये कांद्याचं उत्पादन कमी असताना तो निर्यात झाला आणि देशात कांद्याची कमतरता तयार झाली तर देशामध्ये आपल्याला अनेक वेळा मग अशी परिस्थिती येते की दुप्पट तिप्पट किमतीत बाहेरून कांदा आयात करावा लागतो. आणि म्हणून केंद्र सरकार साधारणपणे प्रोडक्शन काय आहे, आपल्याला कन्झम्पशन आपलं किती आहे, कधी कुठलं प्रोडक्शन येणार आहे याच्या आधारावर हे सगळे निर्णय घेत असते. मात्र आत्ता या सगळ्या परिस्थितीमध्ये केंद्र सरकारने एक चांगला निर्णय घेतलेला आहे. विरोधकांनी नेहमीच राजकारण करण्याचा प्रयत्न केला, पण मला असं वाटतं की केंद्र सरकार हे शेतकऱ्यांचं हित पाहतं, केंद्र सरकार सामान्य माणसाचं हित पाहतं.
या हातानं द्यायचं आणि दुसऱ्या हातानं पुन्हा काढून घ्यायचं, हीच पुन्हा मानसिकता ही केंद्र सरकारची दिसते. आणि माझं पुन्हा आवाहन आहे की महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना मतांचा जोगवा मागायला जे कोणी महायुतीचे नेते, जे कोणी महायुतीचे उमेदवार जात असेल त्यांनी या प्रश्नाचं आधी उत्तर द्यावं की या पद्धतीनं सातत्यानं कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या ताटात माती कालवण्याचं काम हे सातत्यानं होत असताना याच्यावर आपलं नेमकं म्हणणं काय? माननीय पंतप्रधान इतक्या वेळा महाराष्ट्रात आता सभा घेत आहेत, पण ही सभा घेत असताना माननीय पंतप्रधानांना माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी ही निर्यातबंदी उठवून त्याला पूर्णपणे दिलासा द्यावा असा वाटला नाही, त्यावरही पुन्हा चाळीस टक्के निर्यात शुल्क लादलं. हे पुन्हा एकदा शेतकऱ्याच्या ताटात माती कालवण्याचं काम आहे.
आणि शेतकऱ्यांनी व्यापाऱ्यांनी या संदर्भात काय प्रतिक्रिया दिली आहे ती सुद्धा पाहूयात.
ऐन निवडणुकीच्या धामधुमीमध्ये केंद्र सरकारनं कांद्यावरील निर्यात बंदी उठवलेली आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर कांदा उत्पादक शेतकरी आपल्यासोबत आहे, याशिवाय व्यापारी देखील आहे. मी सध्या नाशिकच्या बाजार समितीमध्ये आहे, थेट प्रतिक्रिया जाणून घेऊया. बाबा, आता केंद्राने जो निर्णय घेतलाय किती दिलासा मिळेल असं वाटतं?
केंद्रानं जो निर्णय घेतला, आज तो जो निर्णय घेतला याच्या पाठीमागं सहा महिन्यापूर्वी घ्यायला पाहिजे होता, तो पण घेतला नाही. आणि आत्ता जरी घेतला आहे तर कितपत पंचवीस टक्के फक्त फरक पडला आहे, जास्त काही फरक पडू नाही राहिला.
निर्यात मूल्य लावून त्यांनी अंशतः निर्यात बंदी उठवली असा त्याचा निश्चित अर्थ होतो. खरं तर हे उशिराने सुचलेलं शहाणपण खरं तर केंद्र सरकारला आहे. निर्यात बंदी उठवताना त्यांनी सरसकट निर्यात बंदी उठवायला पाहिजे होती. एकतर त्यांनी एकतीस मार्चपर्यंत लाल कांद्याच्या वेळेसच निर्यात बंदी उठवणार होती, पण ती कंटिन्यू पुढे करून एक महिना पुढे त्यांनी निर्यात बंदी वाढवली आणि आत्ता कुठे उत्तर महाराष्ट्राच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून तर निर्यात बंदी त्यांनी उठवली नाही ना, असं एकंदरीत शेतकरी म्हणून आम्हाला वाटतं.
सरसकट निर्यात होईल असं काही वाटत नाही. आणि कांद्याची निर्यात जी मागच्या दोन हजार तेवीसच्या सात डिसेंबरला निर्यातीची बंदी केली ती एकतीस मार्चला उठणार होती, परंतु ती पुढं तिला वाढ देण्यात आली आणि मागच्या ऑगस्ट महिन्यापासून किमान निर्यात मूल्य असेल, त्याच्यानंतर निर्यातीचं शुल्क असेल आणि या संपूर्ण बंधनामुळं आठ नऊ महिन्यामध्ये महाराष्ट्रातील कांदा उत्पादकांचं जे कोट्यवधीचं नुकसान झालं आहे याची भरपाई नेमकं कोण देणार हा प्रश्न अनुत्तरित आहे. आणि आत्ता जी कांद्याची निर्यात बंदी हटवली आहे याच्यामध्ये सात मे, तेरा मे आणि वीस मेला जे कांदा उत्पादक पट्ट्यांमधलं जे मतदान आहे हे डोळ्यासमोर ठेवून सरकारने हा निर्णय घेतला आहे का अशी शंका येत आहे. पण तरी आम्ही कांदा उत्पादक शेतकरी म्हणून या निर्णयाचं स्वागत करू, परंतु केव्हा तर जेव्हा हे पाचशे पन्नास डॉलरही हटवण्यात येईल आणि पूर्णपणे निर्यात ही खुली होईल तर शेतकऱ्यांना यातून दिलासा मिळेल.
सर्व निर्यात खुली झाल्यामुळे कुठल्याही देशामध्ये आपण माल पाठवू शकतो, त्याच्यावरती त्यांनी असं बंधन ठेवलेलं नाही. फक्त जे बंधन आहे त्यांचं का ते निर्यात शुल्क जे लावलेलं आहे त्या बाबतीत थोडा जर संभ्रम ठेवला नसता तर निश्चितच याचा शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये फायदा झाला असता.
जय साबळेसह किरण ताजने, Pudhari News, नाशिक.